नमस्कार, माझं नाव विशाल टेंग, नुजिविडू सीड्स जिल्हा प्रतिनिधी. आज आपण या ठिकाणी आपलं नुजिविडू सीड्सचं जे नवीन क्रांतिकारी वाण आलेलं आहे प्रिया, या वाणाची पाहणी करण्यासाठी चेतन भाऊ सोबत आलेलो होतो. तसेच या ठिकाणी आज हा वाण बघण्यासाठी आलेलो आहोत. तर आपण या वाणाबद्दलचा जो एक अनुभव आहे, हा आतापर्यंत जो वाण आपल्याला या ठिकाणी जवळपास 30-40 कैऱ्या पक्क्या झालेल्या दिसत आहेत. तर आपण दादांचा अनुभव सुद्धा आणि आपले वितरक बंधू चेतन दादा यांचा सुद्धा अनुभव या ठिकाणी ऐकणार आहोत. तर कसं वाटतंय दादा या शेतामध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला?
शेतामध्ये आल्यावर तर खूप चांगलं असं वाटून राहिला. रोगराईचे प्रमाण कमी आहे व्हेरायटीवर. म्हणजे याच्याच बाजूला आमची दुसरी आहे, तर तिच्यावर थोडा अटॅक जास्तीचा मालूम पडते. वर बी ते फुलकिडीचं प्रमाण जास्तीच आहे त्या कपाशीवर, तिच्यावर कमी प्रमाणात आहे. आणि कैरी बनण्याची जे परिपक्वता आहे, अर्ली व्हेरायटी वाटते. इथं कैरी साईज पण मोठी आहे.
कैरीची साईज वगैरे कशी वाटते? अच्छा, तुम्हाला कसं वाटतंय दादा, शेतकऱ्यांना तुम्ही हे प्रोडक्ट सजेस्ट केलंय, आता आता शेतामध्ये बघताय तुम्ही?
तसं ही व्हेरायटी प्रिय आहे. जसं सरांनी सांगितल्याप्रमाणे हे व्हेरायटीचे गुणधर्म मला असं वाटले की मागून रसशोषण किडीचा प्रादुर्भाव काहीच नाही आहे याच्यावर आज. आणि बोंड साईज तर मोठीच आहे याची. आणि जसं की पानं खूप कमी वाटतात या झाडाला.
बरोबर.
तशी व्हेरायटी आणि प्लॉट बी चांगला आहे आणि शेतकरी फार मेहनती आहे.
आणि म्हणजे माल कव्हर करण्याची क्षमता पण एकदम चांगली आहे.
चांगली आहे, चांगली आहे.
झाडावरची जी सिरीज म्हणतो आपण, बोंडाची साईज वगैरे एकदम जबरदस्त.
ते सहा सहा सात सात याची लाईन आहे.
लाईन आहे.
हा, बरोबर.
सहा सात कैरीची लाईन ती आहे ते.
हम्म, हम्म, हम्म. आता पुढच्या वर्षी काय वाटतं, किती पाकिट लावणार तुम्ही मग?
पुढच्या वर्षी तर भक्कम लावून आहे.
अच्छा, म्हणजे पूर्ण प्रियाच लावणार समजा.
पूर्ण भेटली तर पूर्णच.
अच्छा, तर नक्कीच पुढच्या वर्षी सुद्धा दादा तुम्हाला उपलब्ध करून देतील.
हा मग भाऊ.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.